नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत कर्‍हाडे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, हे रुपयाचं symbol म्हणजेच रुपयाचं चलन चिन्ह आहे आणि हे चलन चिन्ह टाईप करण्याच्या वेगवेगळ्या तीन पद्धती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चलन चिन्ह म्हणजेच रुपयाचं symbol टाईप करण्याची पहिली पद्धत आपण समजून घेऊ. पहिली पद्धत अशी की तुम्हाला एक कोड टाईप करायचा आहे. कोड याप्रमाणे आहे 20B9 आणि 9 झाल्यानंतर कीबोर्डवरील लेफ्ट आणि राईट अल्ट की आणि त्यानंतर X. पुन्हा आपण पाहूया की 20B9 आणि कीबोर्डवरील left and right alt key दोन्ही एका वेळेस दाबून त्यानंतर X या पद्धतीनं हा कोड आपण टाईप केल्यानंतर आपोआप रुपयाचं चलन चिन्ह टाईप होईल. पद्धत क्रमांक 2. मित्रांनो, या आधीची पद्धत आपणास किचकट वाटत असेल तर आपण दुसरी पद्धत समजून घेऊया. रुपयाचं symbol टाईप करण्यासाठी आपल्याला rupee फॉरेडियन हे फॉन्ट डाउनलोड करावं लागेल. त्या फॉन्टला आपल्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करावं लागेल आणि त्यानंतर आपल्याला रुपयाचं symbol हे टाईप करता येईल. rupee फॉरेडियन हे फॉन्ट कसं डाउनलोड करायचं हे समजून घेऊ. मी गुगल ओपन केलेलं आहे आणि गुगलमध्ये rupee फॉरेडियन असं लिहून सर्च केलं, म्हणजेच एंटर की प्रेस केलेली आहे. rupee फॉरेडियन असं मी गुगलवरती सर्च केल्यानंतर इथं जे काही रिझल्ट आलेले आहेत त्यापैकी पहिलंच रिझल्ट त्यावरती मी क्लिक करतोय. टेक वेल्किन या नावाची एक वेबसाईट ओपन झाली आहे. या वेबसाईटमध्ये डाउनलोड फॉरेडियन rupee फॉन्ट असं आहे. निळ्या रंगाचे जे काही अक्षर दिसत आहेत ती लिंक आहे डाउनलोड करण्यासाठी. त्या लिंकवरती आपण क्लिक करू. फॉन्ट डाउनलोड झालेला आहे. डाउनलोड झालेल्या फॉन्टला ओपन करू. ओपन केल्यानंतर इथं इन्स्टॉलचं बटन आहे, त्यावरती मी क्लिक करतोय. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे ते मला असं विचारणा करत आहे, मात्र तुमच्याकडे ते ऑलरेडी इन्स्टॉल नसेल तर या पद्धतीचं मेसेज येणार नाही. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे त्यामुळे मी नो करतोय, मात्र तुमच्याकडे जर ऑलरेडी इन्स्टॉल नसेल तर तुम्हाला येस करावं लागेल. मी नो करतोय.
स्टॉप. ऑलरेडी इन्स्टॉल आहे त्यामुळे मी क्लोज करतोय. आता ज्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचं आहे ते सॉफ्टवेअर ओपन करा. मी वर्ड टाईप ओपन केलेलं आहे, MS Word. आता आपल्याला रुपयाचं symbol टाईप करायचं आहे. सध्या या डॉक्युमेंटमध्ये काहीच नाही, रिकामं डॉक्युमेंट आहे आणि यात मला रुपयाचं symbol टाईप करायचं आहे. टाईप करण्यासाठी अतिशय सोपी पद्धत, कोणताही कोड लक्षात ठेवण्याची गरज नाही. टॅब बटनाच्या वरची बटन आणि एक्सेप्ट बटनाच्या खालची बटन जी आहे त्या बटनला फक्त एकदाच प्रेस करा आणि प्रेस करण्याच्या आधी इथनं rupee फॉरेडियन हे फॉन्ट तुमचं सिलेक्ट असणे गरजेचं आहे. rupee फॉरेडियन हे फॉन्ट आधीच सिलेक्ट असणे गरजेचं आहे आणि rupee फॉरेडियन हे फॉन्ट सिलेक्ट असताना तुम्हाला टॅबच्या वरची बटन आणि एक्सेप्ट बटनाच्या खालची जी बटन आहे कोपऱ्यातील ती बटन प्रेस करायची आहे. मी प्रेस करतोय. ओके, या पद्धतीनं आपण रुपयाचं symbol टाईप करू शकतोय. यानंतर रुपयाचं symbol टाईप करण्याची आपण तिसरी पद्धत समजून घेऊया. मित्रांनो, सध्या मी ज्या कम्प्युटरमध्ये काम करतोय त्या कम्प्युटरमध्ये सध्या इंग्लिश युनायटेड स्टेट म्हणजेच US keyboard सध्या ॲक्टिवेट आहे. हे कीबोर्ड मला बदलावं लागेल, म्हणजेच इंग्लिश इंडिया म्हणजे आपल्याला इंडियाचं कीबोर्ड घ्यावं लागेल. बघा, आधी English United State US keyboard, भाषा इंग्रजी आहे परंतु US म्हणजेच युनायटेड स्टेट कीबोर्ड सध्या ॲक्टिव्ह आहे. आपल्याला इंग्लिश, बघा, इंग्लिश इंडिया कीबोर्ड आपल्याला सिलेक्ट करावं लागेल, म्हणजेच भारताचं कीबोर्ड इंडिया कीबोर्ड सिलेक्ट करावं लागेल. ENG आणि त्याखाली इन असं लिहिलं आहे, त्यावरती मी क्लिक करतोय. आता सध्या इंग्लिश इन म्हणजेच इंडिया हे कीबोर्ड सध्या ॲक्टिव्ह आहे. हे कीबोर्ड ॲक्टिव्ह असताना उजव्या बाजूचं अल्ट बटन प्रेस करूनच ठेवा आणि त्यानंतर 4 नंबरचं बटन. ओके, अशा पद्धतीने आपण रुपयाचं symbol हे टाईप करू शकतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला तसेच शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ पाहताना आपल्या मनात काही शंका किंवा प्रश्न असतील, आपल्याला काही सुचवायचं असेल, इतर वेगळ्या विषयावर व्हिडिओ हवा असेल किंवा काही आपणास विचारायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. त्याचप्रमाणे टेक मराठी या यूट्यूब चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी किंवा नोटिफिकेशन मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आमची इतर सर्व व्हिडिओज आपण या लिंकवरती पाहू शकता. धन्यवाद.